Yavatmal जिल्ह्याच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये आपण आत्ता आहोत आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण कीटकनाशकांमुळे ज्या लोकांना त्रास झालेला आहे, अत्यवस्थ जे लोक आहेत ते लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ज्या अशा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास 600 पेक्षा जास्त पेशंट्स आहेत आणि घातक रसायन असलेले पेस्टिसाइड्समुळे या लोकांना विषबाधा झालेली आहे. आणि धक्कादायक म्हणजे या ठिकाणी जमिनीवर सुद्धा अनेक लोकांना पेशंट्सना ठेवण्यात आलेलं आहे, कारण की एवढे पेशंट असल्यामुळे जागासुद्धा नाही आहे. मेंदूपर्यंत इफेक्ट जो आहे या पेस्टिसाइडचा झालेला आहे आणि त्यामुळे अक्षरशः या पेशंट्सना बांधून या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मेंदूवरती इफेक्ट झाल्यामुळे अनेक पेशंट उठतात मध्येच आणि त्राससुद्धा त्यांचा इतर पेशंट्सना होतो. पण या पेशंट्सना या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी पेशंट्सना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यवतमाळमध्ये या विशेष वॉर्डामध्ये ठेवण्यात आलं आहे. असे 3 वार्ड आहेत, पण या ठिकाणी जागा नसल्यामुळं अशा पद्धतीनं पेशंट्सना अशा गैरसोयीमध्येच इथे राहावं लागतं आहे. 18 जणांचे बळी आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये गेलेले आहेत. जवळपास 30 लोकांची दृष्टी जी आहे ती कमी झालेली आहे. हे सांगा काय झालं होतं आणि पेशंट कोणते आहे तुमचे आणि केव्हा हे झालं?
हे पेशंट आहे, 5 दिवस झाले, 5 दिवस झाले फवारणीला वावरात गेले. फवारणी करता करता त्याच्या अंगावर सांडलं थोडंसं, तर त्याच्या अंगात आलं आणि आम्ही डिग्रसला घेऊन आलो. डिग्रसला घेतलं म्हणून तिथं घेतलं नाही तर यवतमाळला घेऊन आलो. यवतमाळ घेऊन आलो, 5 दिवस झाले बांधून आहे.
काही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी हे प्रकरण उचलून धरलं आणि सरकारला बाध्य केलं की या प्रकरणात कारवाई होईल. देवानंद पवार आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल या ठिकाणी किती पेशंट्स वाटत आहेत तुम्हाला?
yavatmal जिल्ह्यामध्ये कीटकनाशकाच्या फवारणीमुळे जवळपास 692च्या वर रुग्ण आतापर्यंत दवाखान्यात भरती झालेले आहे आणि या ठिकाणी 18 लोकांचा तर जीव गेला आहे, 25 लोकांची पूर्णपणे दृष्टी गेली आहे. अतिशय गंभीर असं हे प्रकरण, संतापजनक असं प्रकरण, संपूर्ण जिल्हा यामध्ये हादरलेला आहे. असं असताना सुद्धा शासनाचं याकडे लक्ष नाही आणि वरून शासनाची मुजोरी चाललेली आहे की शेतकऱ्यांनी काळजी घेतली नाही. शेतकरी काही आयुष्यात पहिल्यांदा फवारणी करत नाही आहे, त्यांचं आयुष्यच चाललं फवारता फवारता.
ठिकाणी जवळपास एकट्या या हॉस्पिटलमध्ये 500च्या वर पेशंट आहे आणि 101 पेशंट या हॉस्पिटलच्या बाहेर इतरत्र हलवण्यात आलेले आहेत. जे पेशंट या ठिकाणी बांधून ठेवण्यात आलेले आहे या पेशंटना नागपूरसारख्या शहरामध्ये ज्या ठिकाणी सुपर स्पेशालिटी व्यवस्था आहे त्या ठिकाणी का हलवण्यात आला नाही हाही प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. पण पहिलेच या हॉस्पिटलची अवस्था अत्यंत खराब आहे, या ठिकाणी उभंसुद्धा राहू शकत नाही आणि अशा हॉस्पिटलमध्ये या लोकांवरती उपचार केले जात आहेत. त्यामुळे सरकार अस्मानी संकट ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवरती आहे, सुलतानी संकट ज्या पद्धतीनं आहे, त्याच संकटामध्ये हे कीटकनाशकांचं हे संकट पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या मनगटीवरती बसलं आहे. व्हिडिओ झाली विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, ibnlokmat, Yavatmal.